हरियाणा विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजयानंतर मिरजेत पालकमंत्री कार्यालयासमोर भाजपने जोरदार जल्लोष केलाय. हरियाणा विधानसभा निवडणुकीत एक्झिट पोलनुसार भाजपला धक्का बसणार होता, परंतु मोठा उलटफेर घडवत भाजपने हरियाणा विधानसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारले व बहुमतही घेतलंय. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपने सलग तिसऱ्यांदा सत्ता राखली. यामुळे मिरजेतील भाजपच्या गोटात मोठं आनंदाचं वातावरण पसरलंय. लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील भाजपची झालेली पिछेहाट, त्यामुळे हरियाणातील विजयामुळे भाजपामधील कार्यकर्त्यांना नवसंजीवनी मिळाली. याचाच आनंदोत्सव पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, उमेश हारगे, ज्योती कांबळे, राज कबाडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
हरियाणा विधानसभा तसेच जम्मू काश्मीरच्या विधानसभेचे निकाल आपण पाहतोय, तर हरियाणामध्ये आपली बहुमताची सत्ता येताना दिसतीये. त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये देखील गेल्या वेळेपेक्षा आपल्या सीटा जास्त येताना दिसत आहेत. तर निकाल आपल्या बाजूनी ह्या जनतेनं दिलेला आहे. मी हरियाणाच्या जनतेचे तसेच आपल्या जम्मू काश्मीरच्या जनतेचे आमच्या मिरज विधानसभा महाराष्ट्राच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करते, त्यांचे आभार मानते. गेल्या वेळेला काँग्रेसनं ज्या पद्धतीनं ह्या संपूर्ण देशभरामध्ये एक चुकीचा नेरेटिव्ह पसरून आमच्या भारतीय जनता पार्टीला काही जागांमध्ये धक्का पोचला, परंतु जनता ही हुशार आहे, मतदार हा हुशार आहे. सतत कुणीही जनतेची फसवणूक करत नाही. सत्य काय आहे ते त्या जनतेला माहीत झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आज येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राची सुद्धा विधानसभेची इलेक्शन लागते. महाराष्ट्र सुद्धा चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी महायुतीला सत्ता देणार आहे. परत एक वेळ आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे की मुंबईमध्ये आपल्या भगवा परत फडकणार आहे. तर मी परत एक वेळ महाराष्ट्रीय जनतेच्या वतीनं या दोन्ही राज्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते. त्याचबरोबर माननीय पालकमंत्री सुरेशजी भाऊ खाडे यांच्या वतीनं देखील खूप खूप अभिनंदन करते. आणि महाराष्ट्राच्या जनतेला आपण खरंच हे शिकायला मिळालं की खरं काय आहे ते, आणि त्या पद्धतीनं आपण सर्वांनी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, आपल्या या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेनं काम केलं पाहिजे. धन्यवाद.